तर आज आपण बनवला आहे काजू मसाला. हॉटेल आणि धाबा स्टाईल सारखा काजू मसाला बनवला आहे, घरच्या घरीच बनवला आहे. तर काजू, त्यानंतर कांद्यात बॉईल केलेले काजू, कांदा आणि जे मसाले आहेत सर्व मसाले एकत्र करून छानशी अशी रेसिपी डिश तुमच्यासाठी बनवली आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आनंद घ्या. पाहू शकता काजू मसाल्याची भाजी. तूप घेतला आहे, तुपाला छान प्रकारे गरम केला आहे. आता त्याच्यात हे काजू आहेत ना, त्यांना आपण रोस्ट करूया, फ्राय करूया लालसर. आणि आपला कांदा जो आहे ना आणि काजू छान प्रकारे पाण्यामध्ये बॉईल झाला आहे. तर आपले काजू आहेत ना डिश आउट केले आहेत, तुम्ही रंगत पाहू शकता, खूप छान प्रकारे असे गोल्डन कलर आला आहे. चांगले तुपामध्ये त्यांना भाजून घेतले आहे. कांदा आणि काजू जे आपण पेस्ट बनवली होती ना तिला घालूया या स्टेजवर आणि तिला सुद्धा छान प्रकारे आहे ना तुपामध्ये तेलामध्ये भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला हॉटेल आणि धाबा स्टाईलसारखी काजू मसालाची भाजी आहे ती बनवून दाखवणार आहे. या रेसिपीमध्ये काजू मसाला कसा बनवतात, कशा प्रकारे कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे, कशा प्रकारे आपल्याला बनवायचा आहे काजू मसाला, कोणते कोणते साहित्य आहेत, इन्ग्रेडियंट वापरले आहेत आणि काजू कोणत्या प्रकारचे आहेत, पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, बनवूया हॉटेल आणि धाबा स्टाईलसारखी काजू मसाला. तर सर्वात अगोदर साहित्य जाणून घेऊया. तर काजू मसाला बनवण्यासाठी सर्वात अगोदर हे काजू आहेत, तुकडा काजू आहे, अर्धा तुकडा घेतला आहे, कारण की फुल काजू जर आपण घेतला ना तो महाग पडतो, याच्यापेक्षा डबल ते ट्रिपल रेटनी आहे. त्यासाठी काजू मसाला बनवण्यासाठी ना तुम्ही अर्धा तुकडा यूज करू शकता. मोठ्या साईजचे काजू आहेत पाहू शकता. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे ग्रेव्हीसाठी. ही आहे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर वगैरे घालून बनवलेली पेस्ट आहे तिखटपणासाठी. हे आपले घरगुती मसाले आहेत, त्याच्यात जिरा पावडर आहे, धनिया पावडर आहे, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि हा आहे बारीक चिरलेला लसूण. त्याचबरोबर ही आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि एक आहे खडे मसाले, त्याच्यात तेजपत्ता घेतला आहे आणि दालचिनी आहे, त्यानंतर 5 छोट्या इलायच्या आहेत आणि 5 ते 6 काळे मिरी आहेत. बस, बाकी कोणतेही मसाले घालायचे नाही आहेत. आणि हा कांदा आहे, आणि हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे. तर चला प्रोसेस करूया काजू मसाला बनवण्यासाठी. तर काजू मसाला बनवण्यासाठी आहे ना सर्वात अगोदर आपल्याला पाण्यामध्ये काजू आणि जे कांदा कापला आहे ना त्यांना बॉईल करून घ्यायचा आहे. बॉईल करून थंड करून तो पाणी काढून आहे ना स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याची एक प्युरी बनवायची आहे. कशा प्रकारे बनवतो ते तुम्ही पाहू शकता. तर चला प्रोसेस करू. तर एका पातेल्यात त्यांना पाणी चांगलं गरम करायचं आहे. त्यानंतर हा कांदा आहे ना त्याला घालायचा आहे आणि थोडेसे काजू आहेत ना त्यांना सुद्धा घालायचे आहेत. त्यांना छान प्रकारे उकडून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याची पेस्ट प्युरी बनवायची. तर चला यांना उकळून घेऊया आणि पुढची प्रोसेस काय करतोय ना, काजूंना भाजून घ्यायचं आहे तुपात, तर ते करून घेऊया. तूप घेतलं आहे, तुपाला छान प्रकारे गरम केलं आहे. आता त्याच्यात हे काजू आहेत ना त्यांना आपण रोस्ट करूया, फ्राय करूया लालसर छान प्रकारे असं त्यांना गोल्डन कलर येईपर्यंत भाजूया तुपामध्ये. गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे, मीडियम गॅसवर यांना छान प्रकारे भाजून घ्यायचे. तर आपले काजू आहेत ना खूप छान प्रकारे असे तुपामध्ये रोस्ट केले आहेत, तुम्ही रंगत पाहू शकता. खूप छान असं त्यांना भाजून घेतलं आहे. आता त्यांना डिश आउट करूया आणि पुढची प्रोसेस करूया. घेतली आहे स्टीलची जाळी. आता काय करूया, हा जो काजू आणि कांदा आपण जो बॉईल केला आहे ना त्याला याच्यामध्ये काढून घेऊया. त्याचा जो पाणी आहे ना तो सर्व काढून घेऊया आणि त्यानंतर आहे ना लगेच याच्यावर थंड पाणी घालूया, जेणेकरून काय कचरा वगैरे असेल ना ते सर्व निघून जाईल, थंड होईल आणि याची एक पेस्ट प्युरी बनवून घेऊया काजू मसाला बनवण्यासाठी. तर चला थंड करून घेऊया त्याला. आतापर्यंत तुम्हाला मी प्रोसेस दाखवली आहे काजूला कशा प्रकारे आपण तुपामध्ये फ्राय केले, कांदा आणि जो काजू आहे त्यांना कशा प्रकारे बॉईल केले. आता मिक्सर जारला आहे ना त्याची एक पेस्ट प्युरी बनवूया, थंड करून घेऊया आणि त्यानंतर काजू मसाला बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य मी वापरणार आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. प्रोसेस तुम्हाला दाखवतो. खूप छान अशी भाजी बनते, काजू मसाला बनवली आहे पण आज तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे काजू मसाल्याची. तर चला पुढची प्रोसेस आहे ना ती करून घेऊया. तर मित्रांनो पुन्हा आलो आपण आपल्या किचनमध्ये. तर आपलं तेल छान प्रकारे गरम होतोय, तर चला पुढची प्रोसेस करूया.
काजू मसाला जो बनवतोय ना ती प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर आपला तेल आणि जो तूप राहिलेला ना, देसी तूप होता, चांगला गरम झाला आहे. तर सर्वात अगोदर काय करूया, टाकूया थोडंसं जिरा त्याच्यात. जिऱ्याला छान प्रकारे भाजून घेऊया. जिरा आपला छान प्रकारे भाजला आहे. आता त्याच्यात घालूया खडे मसाले. त्याच्यात आहे तेजपत्ता, छोटी विलायची, दालचिनी आणि 3 ते 4 काळे मिरी आहेत. यांना सुद्धा मंद आचेवर चांगलं भाजून घेऊया. आपले अख्खे मसाले सुद्धा भाजले आहेत. आता हा जो बारीक चिरलेला आपण जो स्लाइस केलेला लसूण आहे ना छोट्या छोट्या पीसमध्ये, याला सुद्धा घालूया आणि याला सुद्धा छान प्रकारे तेलामध्ये भाजून घेऊया. आपला लसूण भाजला आहे. आता ही जी हिरवी मिरची आहे ना बारीक चिरलेली, हिला सुद्धा घालूया आणि हिला सुद्धा छान प्रकारे भाजूया तेलामध्ये, तुपामध्ये. तर आपले सर्व साहित्य आहेत ना खूप छान प्रकारे तुपात तेलात फ्राय केले आहेत. आता हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला सुद्धा याच्यात फ्राय करूया, मुलायम नरम करून घेऊया. आपला कांदा जोपर्यंत फ्राय होतोय ना, शिजतोय, मुलायम होतोय, तोपर्यंत हे जे काजू आणि जे कांदा आपण बॉईल केला होता ना थंड झाले आहेत. तर आता एका मिक्सर जारमध्ये टाकूया आणि त्याची एक पेस्ट प्युरी बनवून घेऊया. थोडंसं पाणी घालू त्याच्यात आणि छान प्रकारे त्याची पेस्ट करून घेऊया. तर चला मिक्सरचं झाकण करूया बंद. तर खूप छानशी अशी पेस्ट बनवून तयार झाली आहे. कांदा आणि जो आपण काजू आहेत ना त्यांना बॉईल करून घेतले होते. रंगत पाहू शकता, पांढरी शुभ्री अशी पेस्ट झाली आहे. तर चला ही पेस्ट ठेवूया साईडला. आणि आपला जो कांदा आहे ना तो सुद्धा इथे छान प्रकारे शिजला आहे, कलर आला आहे त्याला, रंगत चांगली आली, खडे मसाले सुद्धा शिजले आहेत. तर चला पुढची स्टेप आहे ना ती करून घेऊया. आणि हो मित्रांनो, हे जे काजू मसाला आपण बनवतो ना त्याला प्रॉपर आहे ना काजूचीच ग्रेव्ही पेस्ट आहे ना ती लागते. कोणतीही अशी पेस्ट बनवली कांदा टोमॅटो त्याच्यात प्रॉपर चव येत नाही. त्यासाठी तुम्ही आहे ना जेव्हा काजू मसाला हा बनवाल ना, ही अशीच पेस्ट बनवा काजूची आणि टोमॅटोची आणि टेस्ट घ्या. तर आपला कांदा आहे ना खूप छान प्रकारे फ्राय झाला आहे, तेलात मुलायम झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, एक चम्मच घालूया अद्रक लसूण मिरचीची पेस्ट तिखटपणासाठी. त्यानंतर आपले जे घरगुती मसाले आहेत ना, पाहू शकता तुम्ही, लाल मसाला आहे, हळद आहे, धनिया पावडर आहे आणि गरम मसाला आहे. तर छोटेवाले चम्मच आहेत, 2 चम्मच घालूया आपण लाल मसाला. त्याच्यानंतर 1 चम्मच घालूया त्याच्यात धनिया पावडर, 1 ते 2 घालू शकता आपण.
1 चम्मच घालूया हळद आणि 1 चम्मच घालूया गरम मसाला. यांना छान प्रकारे एकजीव करून घेऊया. मसाल्यांना तेलामध्ये भाजून घेऊया. थोडंसं घालूया त्याच्यात पाणी, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत आणि छान प्रकारे याची ग्रेव्ही बनवूया. तर घालूया थोडंसं पाणी, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत आणि खूप छान अशी टेस्ट येईल, स्वाद येईल. एक 5 ते 10 मिनटं आहे ना हा जो कांदा आणि मसाले वगैरे घातल्यात ना त्यांना काय करूया, झाकण देऊया आणि झाकण देऊन शिजवूया. तर ऑलमोस्ट 5 ते 7 मिनटं झाली आहेत, तर आपण झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या ग्रेव्हीची. तर पाहू शकता खूप छान प्रकारे आपली ग्रेव्ही आहे ना शिजली आहे तेलामध्ये. तेलसुद्धा वरती आला आहे, त्याच्यात आपण तूपसुद्धा घातलं होतं. आता या स्टेजवर काय करायचं आहे, हा जो टोमॅटो आहे ना टोमॅटोला ॲड करायचं आहे आणि यालासुद्धा झाकण देऊन आहे ना छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आणि या स्टेजवर आपल्या चवीनुसार गरजेनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, नंतर आपण आहे ना पुन्हा चेक करून घालू शकतो. तर चला आपल्या गरजेनुसार घालूया याच्यात मीठ आणि एक 10 मिनटं झाकण देऊन शिजवूया चांगली ग्रेव्ही. टोमॅटोही आपला पाणी सोडेल आणि त्याच पाण्यामध्ये ग्रेव्ही छान प्रकारे शिजेल. आणि मग काजू जे आपण फ्राय केलेत ना त्यांना ॲड करूया आणि बनवून दाखवतो तुम्हाला आजची kaju masala bhaji. तर आपली जी ग्रेव्ही आहे ना कांदा टोमॅटो जे पेस्ट वगैरे टाकले होते अख्खे मसाले खूप छान प्रकारे तेलामध्ये शिजली आहे. पाहू शकता तुम्ही तेलसुद्धा वर आला आहे, तूप जो आपण घातला होता ना. आता या स्टेजवर काय करूया, ही जी आपली कांदा आणि काजू जे आपण पेस्ट बनवली होती ना तिला घालूया या स्टेजवर आणि तिलासुद्धा छान प्रकारे आहे ना तुपामध्ये तेलामध्ये भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. आणि काजू घालून आजचा जो काजू मसाला आहे आपण तो तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर चला एकजीव करून घेऊया. तर आपले सर्व साहित्य इन्ग्रेडियंट जे काही टाकले होते ना छान प्रकारे तेलामध्ये तुपामध्ये फ्राय झालेत. आता या स्टेजवर काय करूया, जेव्हा आपण ही काजू आणि कांद्याची पेस्ट घातली आहे ना झाकण ठेवूया आणि एक 5 मिनटं आहे ना मंद आचेवर शिजवूया. आणि जे आपले काजू आपण रोस्ट करून ठेवले होते ना पाहू शकता तुम्ही खूप कुरकुरी क्रिस्पी झालेत. यांना घालून आहे ना आजची भाजी सर्व करून दाखवतो तुम्हाला. तर ऑलमोस्ट 5 ते 10 मिनटं झाली आहेत. आता काय करूया, झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या ग्रेव्हीची. तर पाहू शकता आपली ग्रेव्ही आहे ना खूप छान प्रकारे शिजली आहे. तेलात तुपात सर्व साहित्य एकजीव झाले छान प्रकारे. आता काय करूया या स्टेजवर हे जे आपले काजू आहेत ना रोस्ट केलेले तुपात त्यांना घालूया आणि त्यांना सुद्धा एकजीव करून घेऊया छान प्रकारे.
पाहू शकता तुम्ही रंगत आणि काजू कशा प्रकारे दिसत आहेत. खूप छान अशी ग्रेव्ही झाली आहे तयार मसाले आणि काजूची भाजीसुद्धा खूप छान दिसते. जो काजू मसाला आपण बनवतोय तर सगळे काजू आहेत ना एकजीव करून घेतले आहेत. त्या स्टेजवर काय करूया, एक चम्मच आहे ना छोटावाला घालूया गरम मसाला आपला वरण थोडाच टाकूया आणि त्याच्यानंतर टाकूया थोडीशी कसुरी मेथी. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. खूप छान असा स्वाद येतो, टेस्ट येते भाज्यांमध्ये कसुरी मेथीत. आणि घालूया थोडीशी वरनं धनिया पावडर आणि 5 मिनटं आहे ना झाकून ठेवूया एकजीव करून आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला काजू मसाला. जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल ना तर तुमच्या गरजेनुसार याच्यात पाणी घाला आणि पाणी घालून याची ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता. मी काजू मसाला बनवली आहे हॉटेल आणि धाब्या स्टाईलसारखी. तर चला 5 मिनटं जरा झाकण ठेवूया. काजूमध्ये सर्व मसाले प्रॉपरली मिक्स होईल, चांगला असा स्वाद येईल आणि सर्व करून दाखवतो काजू मसाला. तर फायनली आपला जो काजू मसाला आहे ना छान प्रकारे शिजलाय, कुक झालाय. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर पाहू शकता काजूचे पीसेस आणि खूप छान प्रकारे असा शिजला आहे. तर चला सर्व करूया. मित्रांनो, फायनली आपले जो काजू मसाला आहे ना सर्व केला आहे. रंगत पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी काजू मसाल्याची भाजी बनली आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी ही भाजी बनवू शकता. टेस्टी, स्वादिष्ट आणि खूप छान अशी पौष्टिक भाजी आहे. तुम्ही चपाती, नान, भाकरी किंवा परोठे याच्यासोबत खाऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे काजू मसाला कशा प्रकारे बनवतात, काय काय साहित्य वापरले आहेत, काजू कोणत्या प्रकारचा वापरला होता. मी तुकडा काजू वापरलेला, अर्धा तुकडा, कारण अख्खा काजू आहे ना तो खूप कॉस्टली आहे, महाग पडतोय. आणि त्यानंतर कोणते कोणते साहित्य वापरले सर्व तुमच्यापर्यंत मी शेअर केले आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि जर अजून सबस्क्राईब केला नसेल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्व करून दाखवलं आहे काजूची डिश, काजू मसाला कशा प्रकारे बनवला. एकदा बनवा, टेस्ट करा. चपाती, भाकरी, नान, पराठा तुम्ही कोणत्याही वस्तूबरोबर खाऊ शकता. तर चला भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा.